पुण्यात काय घडेल हे काही सांगता येत नाही. पोर्शे अपघात प्रकरणानंतर आता पुन्हा एकदा एका कारचालकाने एका रेस्टॉरंट समोर लागलेली दुचाकीची लाईनच उडवली असल्याची घटना घडली आहे. ही घटना पुण्यातील युरोफिया कोथरूड परिसरात घडली आहे. या घटनेमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं समजतंय. या प्रकरणी विश्वेश देशपांडे यांच्या फिर्यादीवरून कारचालकावर अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील युरोफिया कोथरूड परिसरात रात्रीच्या वेळी लहान मुले खेळण्यासाठी येत असतात. रात्री 8:25 गार्डन कोर्ट हॉटेलचा मालक ऋषी पुजारी मद्यपान करत चारचाकी चालवत होता. याचवेळी गाडीचा अंदाज न आल्यानं पुजारीने दारूच्या नशेत 5 ते 6 दुचाकींना जोराची धडक देत त्यांना उडवलंय. या गाडीच्या संपूर्ण काचा काळ्या रंगाच्या असून तुम्ही पुन्हा दुसरं पोर्श अपघात होण्याची वाट पाहत आहात काय, असा सवाल स्वरदा बापट यांनी केलाय. युरोफिया मॉलच्या बाहेर असलेल्या गार्डन कोर्ट हॉटेलच्या समोर लहान मुलं खेळण्यासाठी येतात. शनिवारी रात्री 8:25 मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ऋषी पुजारी यांनी त्यांच्या वाहनाने 5 ते 6 दुचाकींना धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वारांना किरकोळ दुखापत झाली असून काही दुचाकींचं नुकसान झालंय. ऋषी पुजारी हे गार्डन कोर्ट हॉटेलचे मालक असून त्यांच्या वाहनांच्या काचा काळ्या केल्या आहेत. मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणे हे मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन आहे. या प्रकरणी अलंकार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. या घटनेनंतर पोर्श कार अपघाताच्या प्रकरणाची आठवण झाली आहे. कल्याणी नगर येथील पोर्शे कार अपघातात अल्पवयीन मुलाने मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवून दोघांचा बळी घेतला होता. त्याचप्रमाणे काल घडलेली घटना आहे. त्यामुळे यावर देखील कठोर कारवाई केली जावी अशी मागणी केली जाते.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.